बंजारा समाज म्हणजे दुर्लक्षित असणारा समाज मानला जायचा, पण त्या समाजाने आता जागोजागी आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि शिक्षणाच्या प्रवाहात पुढे आला.
वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना त्यांनी बेरोजगारीवरती मात मिळवली नाही, तर बंजारासारख्या दिशाहीन समाजाला दिशा दिली.
परंतु ज्यावेळेला शेतीमध्ये विशेष कधी कामं नसायची, त्यावेळेला सुद्धा इतक्या लोकांना काम देण्यात येतं आणि एवढे लोक कामावर येतात, याचा सरळ अर्थ आहे की आता यापुढे दैववाद सोडून पुरुषार्थाच्या दृष्टीने आपण आता वाटचाल करतो आहोत.
वसंतराव नाईक यांच्या नेतृत्वामुळे समाजाला एक दिशा मिळाली आणि या समाजाने गावखेडे आणि तांडे सोडून आता शहरात राहायला लागला.
या समाजाच्या काही परंपरा आहेत, त्यातीलच एक परंपरा म्हणजे तीज महोत्सव.
श्रावण महिन्यात पावसानंतर येणारा हिरवा अंकुर पाहून या समाजात आजही आनंद उत्सव साजरा केला जातो.
त्यालाच अनुसरून नुकतेच नागपूर येथे विमलताई राठोड यांच्या राहत्या घरी, अर्थातच तुळजाई बंगलो, सिव्हिल लाईन्स येथे नुकताच श्रावण सखी ग्रुपतर्फे धंबोळी व दहीहंडी कार्यक्रम संपन्न झाला.
यामध्ये बंजारा समाजातील महिलांनी डफलीच्या तालावर ताल धरत बंजारा गीत गात नृत्य केले.
कृष्णाचं सुंदर असं रूप या ठिकाणी साकारण्यात आलं होतं आणि या कृष्णासोबत गोपिका आणि राधेची देखील वेशभूषा परिधान करत आगळी वेगळी परंपरा जपण्यात आली.
पाहूया हा देशोन्नतीचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आपण आलो आहोत विशेष म्हणजे नागपूरमध्ये. नागपूरमध्ये श्रावण सखी सोहळा या ठिकाणी भरत असतो आणि विशेष म्हणजे बंजारा समाजाचं एक अस्तित्व टिकून ठेवणारा हा सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी सगळे महिला एकत्र येऊन नृत्य करतात आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय त्या ठिकाणी एक दहीहंडी लावली आहे आणि ही दहीहंडी फोडण्याचं काम या ठिकाणी एका कृष्णाच्या मार्फत होतं आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी कृष्णाची एंट्री होणार आहे. विशेष म्हणजे आपल्याकडे या समाजाचे नेतृत्व करणारे आहेत. मला एक सांगा, हे कार्यक्रम जे ठेवलेला आहे श्रावण सखी सोहळा, काय याच्या मागचा उद्देश काय?
याच कुंवार कन्याचं हे दुरडी असते.
ते दुर्डी आम्ही दरवर्षी असं मनवतो.
हे सगळ्या महिला एकत्र येतात आणि विशेष म्हणजे बंजारा समाजाच्या सगळ्या महिला एकत्र येऊन नृत्य करतात.
हो.
तुमचा हे एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी आयोजित करताय का?
हो, दरवर्षी करत असतो आम्ही. आता आवडीनं आमच्याकडे येतात ते लोक आणि एवढ्या नागपूरमध्ये म्हणजे आमच्याच घरी येतात. आणि हे आमचं दुर्डीचं ते तीज ते त्योहार आहे, त्याचं आम्ही हे सगळं स्वागत करतो.
तर आपल्यासोबत आहेत विशेष म्हणजे या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे आत्माराम चव्हाण सर. तुम्ही आज या समाजाचं नेतृत्व करताय. बंजारा समाज खरं तर खूप ठिकाणी आहे, पण असे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी साजरे होत नाहीत. त्या कार्यक्रम साजरे करण्यामागचा हेतू उद्देश काय?
याच्या मागे हेतू एवढाच की आमची प्राचीन संस्कृती आहे, खूप प्राचीन आहे आणि ती टिकवून ठेवणं हे खूप आवश्यक आहे. आणि प्रत्येक खेड्यापाड्यातून हा कार्यक्रम जे पौर्णिमा असते त्यावेळेला तीज पेरला जाते आणि गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी तुटली जाते. पण शहरामध्ये कधी कधी आम्हाला तारीख ॲडजस्ट करावं लागते, पण हा कार्यक्रम सगळीकडे पूर्ण देशभरात आज साजरा केला जातो.
हा कार्यक्रम जो आहे तीज म्हणजे श्रावणामध्ये का केला जातो?
श्रावण म्हणजे सगळीकडे हिरवळ असते आणि समाजामध्ये सुद्धा हिरवीगार राहायला पाहिजे. हरोभरो समाज असं त्याच्यामध्ये बंजारीमध्ये म्हणतात की आमचा समाज हिरवागार राहिला पाहिजे, सुख समृद्धी राहिली पाहिजे, त्या दृष्टीने हा श्रावणामध्ये त्याचा उद्देश आहे.
आपण पाहतोय की या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये कृष्णाची एंट्री होते आणि हे कृष्णा या ठिकाणी आपण पाहतोय, हे कृष्णाचं रूप आहे जे अगदी देखणं रूप आहे. हे कृष्णाचं रूप जे आहे आपण पाहतोय की हे या ठिकाणी आता कृष्णाची या ठिकाणी एंट्री होते. श्रावण सखी सोहळ्याच्या निमित्त आज आपण पाहतोय नागपूरमध्ये बऱ्याचशा महिला एकत्र जमल्या आहेत आणि विशेष म्हणजे या श्रावण सोहळ्याच्या मार्फत या ठिकाणी विशेष दही हंडी या ठिकाणी फोडल्या जातं आणि आपण पाहतोय की हे कृष्णाचं अगदी साजेसं रूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि हे कृष्णा या ठिकाणी आपण पाहतोय की आज हे सगळ्या बंजारा बायका आहेत ते एकत्र येतात. विशेष म्हणजे आज समाजाचा मध्ये जे होणारे कार्यक्रम आहेत ते बऱ्याच ठिकाणी कमी होत गेले, पण समाजाची परंपरा कायम ठेवण्यासाठी बंजारा समाजाने या ठिकाणी देखील यावर्षी देखील अतिशय सुंदर हा उपक्रम राबवला आहे. आपल्यासोबत या सगळ्या महिला आहेत ज्या बंजारा नृत्य या ठिकाणी आपण करत होते आतापर्यंत. काय वाटतं, काय विशेष तुमच्यासोबत कृष्ण आहे आणि मूर्तीमध्ये पण कृष्ण आहे, काय सांगताय?
आज पावसाचं पण वातावरण खूप छान आहे आणि आमचं तीच हे कृष्णाशीच रिलेटेड आहे, त्याच्यामुळे आज सगळ्याजणी आम्ही या सगळ्या राधा झाल्या, कोणी कृष्ण झालाय. आता कृष्ण थोड्या वेळाने रासलीला करेल आपली. <laughs> आणि मी सगळ्यांना आमच्या बंजारा समाजाकडनं, श्रावण सखी ग्रुपकडनं सगळ्यांना तीज उत्सवाच्या शुभेच्छा देते.
या ठिकाणी आपण पाहतोय की बऱ्याचशा बाहेरगावावरून देखील महिला या ठिकाणी आल्या आहेत. काय वाटतंय, हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, काय उद्देश काय त्याचा?
आमचा उद्देश असाच आहे की बंजारा समाजाचा हा तीज उत्सव आहे, याला आमची येणारी जी पिढी आहे ती विसरली नाही पाहिजे आणि त्यांना माहिती असायला पाहिजे की बंजारा आपल्यामध्ये तीच श्रावण महिना लागला की आमच्यामध्ये प्रत्येक गावामध्ये तीच उत्सव होतो. आणि आमच्या समोरच्या पिढीला पण असं नाही वाटायला पाहिजे आपल्या बंजारा समाजामध्ये काही सण नाही झाले किंवा काही, म्हणून आम्ही ही परंपरा कायम ठेवतो. आणि होळी आणि तीज हे दोन सण असे आहे बंजारा समाजामध्ये की आम्ही हे दोन सण खूप साजरे करतो.
म्हणजे आपल्यासोबत या ठिकाणी कृष्णाचं जे देखणं रूप आहे ते देखील आपल्यासोबत आहे. तुम्ही कृष्णाचं आज एवढं सुंदर रूप हे गेलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, काय कृष्णा काय असेल आणि तुम्ही हे एवढं छान बनवलेलं आहे, रूप घेतलं, कशा पद्धतीने घेतलं?
मी कृष्णाची भक्त आहे आणि माझं सौभाग्य आहे की मला ह्यांनी कृष्ण बनवलं आहे आणि आमच्या समाजाचा जो तीज हा प्रोग्राम आहे त्याला मी रिप्रेझेंट करत आहो.
मुळे आहे ना, कृष्ण हे अनेक रूपामध्ये आहे, तर आमच्या तीज उत्सवात सुद्धा आम्ही राधाकृष्णाची पूजा करतो.
अगदी तुमच्या हातामध्ये हे छोटंसं मडकं दिसतं, काय पार्श्वभूमी, याच्या मागचा काय इतिहास आहे?
जसं गवळण हा माखन घेऊन आले कृष्णासाठी आणि माझंही सौभाग्य आहे, आज मी राधा बनलेली आहे.
अगदी आपण पाहतोय की या ठिकाणी अतिशय सुंदर असं एक वातावरण तयार झालं, जे सुरुवातीला ज्या पद्धतीने कृष्ण आणि राधा होते आणि दहीहंडीचा कार्यक्रम देखील या ठिकाणी थोड्याच वेळात साजरा होणार आहे. विशेष म्हणजे बंजारा समाजातर्फे हे उत्सव दरवर्षी नागपुरात तर नाही, पूर्ण देशभरात साजरे होतात आणि विशेष बंजारा समाज आज कुठेतरी एक आपली परंपरा विसरायला नाही पाहिजे, पुढच्या पिढीनं हे विसरता कामा नये, त्यासाठी या विविध कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी करत असते. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Nagpur. Mumbai, Nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.